नमस्कार मंडळी, आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलतोय. हा विषय अतिशय महत्वाचा असा विषय आहे. आयपीएल हा बहुसंख्य भारतीयांच्या जिव्हाळ्याचा विषय. दीड दोन महिना आयपीएल चालते आणि या दीड दोन महिन्यामध्ये आपण देहभान विसरून या आयपीएलच्या मॅचेस बघत असतो. आपलं मनोरंजन होतं, पण याच आयपीएलची एक काळी बाजू आपल्या पुढे आलेली आहे. आरसीबी हा संघ जिंकला आणि त्यांचा विजयोत्सव हा बंगळुरूमध्ये होणार होता. त्यावेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली आणि जवळजवळ अकरा जणांना आपले प्राण गमवावे लागले. आणि या घटनेची बातमी झाली, पण त्याच्यावर चर्चा झाली नाही. कदाचित कर्नाटकात काँग्रेसचं सरकार असल्यामुळे मीडियाला त्याची दखल घ्यावी, त्याच्यावर चर्चा करावी असं वाटलं नसेल. पण मीडियात जे होत नाही ते आम्ही सर्वसामान्य युट्यूबर्स करतो आणि त्यामुळे निश्चितच आज आपण त्याबद्दल चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत जी व्यक्ती आलेली आहे ती सर्व परिचयाची आहे. माझ्या प्रेक्षकांना म्हणजे lakshyavedhच्या प्रेक्षकांना तर ती परिचयाची आहेच. आणि ती व्यक्ती म्हणजे कांती गाला. कांती गाला हे क्रिकेटचे अभ्यासक म्हणेन मी, तसे आहेत, क्रिकेटचे चाहते आहेत, पण त्याचबरोबर सामाजिक भान असलेले एक व्यक्तिमत्व आहे. आज आपण कांती गाला यांच्याशी या विषयावर चर्चा करणार आहोत. कांतीबाई नमस्कार, आपलं स्वागत आहे.
सर्वांना माझा नमस्कार.
कांतीबाई, जी घटना झाली बंगळुरूमध्ये ही अतिशय गंभीर अशी घटना. एवढ्या मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी होते, काही जणांना प्राण गमवावे लागतात. याबद्दल आपलं काय मत आहे?
खरोखर काल जे बँगलोरमध्ये घडलं चिन्नास्वामी स्टेडियममध्ये, हे खरोखर खूपच दुःखद घटना आहे. आणि जे जवळजवळ अकरा यंगस्टर्स म्हणजे लोक मृत्यू पावली आणि पन्नास एक लोक सिरियसली इंजर्ड आहेत. त्यास जे मृत्यू झाले त्याच्यावर माझी भावपूर्ण श्रद्धांजली मी देतो. पण हे खरोखर घडायला नको होतं, हे प्युअरली नेग्लिजन्स होतं.
निग्लिजन्स होतं असं आपण म्हणताय, पण या घटनेच्या मुळाशी जर आपण गेलो तर आपल्याला आढळतं आयपीएल. आयपीएल हा जो काही खेळाचा प्रकार नव्याने विकसित झालेला आहे, खरं म्हणजे खेळ नाहीच आहे तो, एंटरटेनमेंट असं म्हणतात, पण सर्वसामान्य भारतीय मात्र त्याला खेळ म्हणूनच बघतो. याबद्दल आपलं काय मत आहे?
तुम्ही म्हणतात त्याच्याशी मी सहमत आहे. आयपीएल हे एक एंटरटेनच्या दृष्टीने आपण बघायला पाहिजे, किंवा मी तर त्याला डब्ल्यू डब्ल्यू एफ म्हणतो. म्हणजे आम्ही लहानपणी डब्ल्यू डब्ल्यू एफ बघायचो, वेळ आहे बघायचा, विसरून जायचा. सेंटिमेंट्स आणि इमोशन्स ठेवून त्याला काय उपयोग नाहीये, कारण ते प्युअरली एक कमर्शियल धंदाबाई टुर्नामेंट आहे. वेगळे वेगळे लोकांनी ते वेगळे वेगळे उद्योगपती एकत्र आले, त्यांनी प्रत्येकाने आपली आपली एक टीम बनवलेली आहे. कोणाला बँगलोरशी काही संबंध नाही, मुंबईशी संबंध नाही आहे. ते आपले पैसे गुंतवतात, प्लेयर्सला विकत घेतात आणि खेळतात. प्लेयर्स पण प्रोफेशनलनी खेळून निघून जातात, सगळे पैसे कमवतात आणि आपण आपल्याला जसं जमेल तसं, म्हणजे ज्यांना आवडतं त्यांनी बघावं, ते आपल्या आपल्या वेळेनुसार बघतात. काही लोक फक्त एंटरटेनमेंट म्हणून बघतात, काही त्याला सिरियस क्रिकेट म्हणून बघतात, ते त्यांच्या वैयक्तिक प्रश्न आहे. पण हे प्युअरली धंदाबाई एक टुर्नामेंट आहे आणि त्याच्यासाठी एका स्टेट गव्हर्नमेंटनी एवढं मोठं सेलिब्रेशन करायची काहीही गरज नव्हती. एका दा दारूची कंपनी आहे जे पूर्वी या रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू, हे विजय माल्या त्याचे मेन होते. आता विजय माल्या आपल्याला माहीत आहे, इतकं मोठं फ्रॉड करून ते इंडियाच्या बाहेर निघून गेले. आता त्याची जी कंपनी आहे युनायटेड स्पिरिट, ते त्याचे मेन फ्रँचाईज आहे. तर त्याचं ते प्रायव्हेट उद्योगपतीची प्रायव्हेट टीमसाठी स्टेट गव्हर्नमेंटनी एवढं मोठं करायची काहीच गरज नव्हती. मी एकदा रणजी करंडक जिंकलं आणि एका स्टेटनी ते सेलिब्रेट केलं किंवा एका सिटीनी सेलिब्रेट, तरी मी समजू शकतो. पण प्युअरली एक धंदेबाईक टुर्नामेंटसाठी अख्खी गव्हर्नमेंटची मशिनरी तिथे गेली. पोलिसांनी सांगितलं होतं की आम्हाला इतकं कमी वेळात ते शक्य नाही आहे, आम्ही सिक्युरिटी देऊ शकत नाही, काय व्यवस्था नाही झाली. तरी सुद्धा ते लोकांनी आग्रह ठेवलं की त्यांना भारताची लोकांची एक मेंटॅलिटी माहीत आहे की आपण क्रिकेटला एक धर्म म्हणून बघतो, भारताची लोक क्रिकेटसाठी वेडे होतात, तर त्याच्या ते भावनाचं त्यांना ते कमर्शियलायझेशन करायचं होतं, पॉलिटिकल मायलेज घ्यायचं होतं. त्यामुळे त्यांनी चोवीस तासाचा आत, म्हणजे रात्री बारा साडेबारा एक वाजता संपलं आणि दुसऱ्या दिवशी पाच वाजता तर सेलिब्रेशन सुरू केलं. इतकं कमी वेळात कमिशनरनी पण सांगितलेलं की आम्हाला शक्य नाही आहे. त्यांना इव्हन रोडवर ना हे शोभायात्रा करायला पण परमिशन नाही दिली, विक्टरी प्रोसेशन काढायला पण नाही सांगितली. तर त्या लोकांनी जबरदस्तीने चिन्नास्वामी स्टेडियममध्ये ते सेलिब्रेशन करायला लावलं आणि त्यामुळे गोंधळ झाला आणि अकरा लोकांचे अकरा निर्दोष लोकांचं जान गेलं.
कांतीभाई, तुम्ही शिवाजी पार्कच्या जवळ राहणारे. शिवाजी पार्क ही क्रिकेटची पंढरी म्हटली जाते. अनेक खेळाडूंना तुम्ही मैदानावर खेळताना बघितलेलं आहे. क्रिकेटबद्दल तुम्हाला आस्था आहे, प्रेम आहे.
ते जे क्रिकेट जे तुम्ही बघितलं होतं आणि हे आहे आयपीएल, हे आयपीएल क्रिकेटला मारतंय का? कारण एका बाजूला त्याचं व्यावसायीकरण होणं आणि दुसऱ्या बाजूला नजाकत क्रिकेटची म्हणतात की क्रिकेट एक नजाकत भरा गेम आहे, ती कुठेतरी संपत चालली आहे का? काय वाटतं?
नाही, तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे. आम्ही जे क्रिकेट बघितलंय, म्हणजे मी सुरुवातीला शिवेबाग जिमखान्यामध्ये विजय मांजरेकर यांचं क्रिकेट बघितलंय. त्यानंतर मी ज्यावेळी स्कूलच्या स्कूल आणि कॉलेजमध्ये आलो त्यावेळी गावस्कर सर, विश्वनाथ सर ह्यांचं क्रिकेट जवळून बघितलंय. ते काय कॉपी बुक स्टाईलनी ते मारायचे, किती डिसिप्लिन होतं त्या खेळमध्ये. आता तसं काय राहिलाच नाहीये. आता बॉलर्सच्या हातात काय राहिलाच नाही. आयपीएलचे नियम सगळं बॅट्समॅनच्या बाजूनी आहे. तुम्हाला चार पाच पंचवीस तीस चाळीस चेंडू खेळायचे असतात, बॅट गदा फिरवायची असते, बॉल लागला तर लागला, बाउंड्री गेली तर बाउंड्री गेली, एक मजा म्हणून चाललाय. ह्याला सिरियस क्रिकेट मी म्हणत नाही. उद्या अशी पण वेळ आली तर कदाचित वीस ओव्हरची हे लोक लोकांना वेळ नाही म्हणून दहा ओव्हर्सची मॅच पण सुरू करतील काही काळात. कदाचित पुढच्या दोन वर्षात आपण दहा ओव्हर्सची क्रिकेट पण बघू आणि प्रत्येक प्लेयरनी एक एक ओव्हर टाकायची की मॅच संपली, असंही होऊ शकतं. अजिबात सिरियस नाहीये.
म्हणजे आयपीएल एक तर धंदेवाईक क्रिकेट आहे, दुसरी गोष्ट आयपीएल मुळे क्रिकेटचं काही भलं होणार नाहीये, तिसरी गोष्ट आयपीएल मुळे अशा उन्मादावस्थेत चेंगराचेंगरी होणार असेल आणि लोक मरणार असतील तर या आयपीएलचं भवितव्य काय असेल?
नाही, भवितव्य तर राहणार. आपलं आपण भारतात बघितलंय की कुठली हे कुठल्याही पॉलिटिकल पार्टीचं मी सांगत नाही, हे व्हायला नको होतं ते झालं, आपण दोन दिवसात ते विसरणार, परत पुढच्या वर्षी परत ते आपण मीडिया ते लाईव्ह ऑक्शन दाखवणार, मॅच सुरू होणार, चाळीस चाळीस दिवस आपण हे तमाशा बघणार, हे मॅच असंच चालू राहणार. पण आयपीएलचं मिळून जे फॉर्मेट आहे ना त्याच्यावरच माझं ऑब्जेक्शन आहे. म्हणजे आपण भारतासारखा देश आहे जिथे इथे मोठा प्रांतवाद आहे, तिथे आपण एखाद्या टीमला नाव देतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल मुंबई इंडियन्स किंवा royal R C B, royal challenge Bengaluru, तर त्याच्यामध्ये बेंगलुरूचा काय संबंध येतो का मुंबईचा काय संबंध येतो? रणजी ट्रॉफीमध्ये कसं असतं, एका स्टेटला किंवा एका सिटीचे प्लेयर्स त्यात खेळलेले असतात, आपण त्या आपल्या सिटीला रिप्रेझेंट करतो किंवा आपण आपण स्टेटला रिप्रेझेंट करतो, ती एक सेंटिमेंट्स एकदम वेगळेच असतात. ह्याच्यामध्ये प्रोफेशनल आहे, ते अकरा वेगळे वेगळे प्लेयर्स उभे केले. आताच्या ह्या टीममध्ये कर्नाटकाचे दोन प्लेयर्स पण नाही आहे, फक्त बेंगलुरू नाव त्यांना वापरायला दिलं म्हणजे प्रांतवादमुळे का तुम्ही म्हणा तर लोक ते फॅन्स एकदम क्रेझी होतात. आणि त्यातले जे आतापर्यंत का आता मी बघितलं जे अकरा जण मेली त्यातली सर्वात चौदा ते पंचवीस वर्षामधलीच कमीत कमी सात आठ जण आहेत. हे तरुण लोक त्या भावनामध्ये कॅरीड होतात की नाही माझं बँगलोर, माझं बँगलोर, माझी मुंबई, माझी मुंबई. मी मुंबईमध्ये बघतो ना की माझ्या मुलाचे जे कझिन्स होते ते टी शर्ट घालून जातात, आज मुंबई जिंकणार, मुंबई जिंकणार, मुंबई या, बँगलोर या. एखादा क्रिकेटरचे फॅन्स होणं एक वेगळं भाग आहे, पण एखाद्या टीमचं कारण नसताना फक्त मुंबई नाव आहे किंवा बँगलोर नाव आहे किंवा पंजाब नाव आहे आणि तुम्ही त्याला सपोर्ट करता प्रांतवादच्या नावाने, ते टोटल चुकीचं आहे. ते आपला सेंटिमेंट्स आणि जे इमोशन्स आहे, एका मला मुंबईबद्दल, मी मुंबईकर आहे, मला मुंबईबद्दल जे जे सेंटिमेंट्स आहे ना त्याला हे लोक एक्सप्लोइट करतात. माझं प्रामाणिक मत आहे, हे कमर्शियल टुर्नामेंट असेल तर त्याला सरळ नाव द्यायचा रिलायन्स अंबानी रिलायन्स टीम किंवा विजय माल्या किंवा युनायटेड स्पिरिट टीम किंवा प्रीती जिंटा टीम ह्याच्या नावाचाच वापर करायला द्यायला पाहिजे. आपला सिटी किंवा आपला शहराचं नाव त्याला किंवा आपल्या स्टेटचं नाव वापरायला द्यायला नाही पाहिजे. त्यामुळे जे प्रांतवादचं जे आपल्या डोक्यात घुसलं आहे ना ते थोडं कमी होईल, थोडं उन्माद कमी होईल आणि आपण थोडं प्रॅक्टिकली त्या मॅचला खेळ म्हणून बघूया. आता आपण जे बघतोय ना तर ते एकदम रिजनल याच्यावर गेले, बँगलोर बँगलोर बँगलोर, मुंबई मुंबई मुंबई, कुठलेही प्लेयर्स नाहीये. किंवा असा नियम बनवायला पाहिजे, जर तुम्हाला मुंबईची टीम करायची आहे तर निदान मुंबईचे तीन प्लेयर्स किंवा पाच रणजी ट्रॉफी प्लेयर्स असतात किंवा मुंबईचे प्लेयर्स असतात ते तरी त्यातलं पाहिजे. एकही प्लेअर मुंबईचा नाही, एखाद दुसरा असतो आणि आपलं अख्खं नाव मुंबईचं देतो आणि मग सगळे तरुण फॅन मुंबईच्या नावाखाली त्याच्या मागे लागतात. त्यामुळे असं उन्माद कदाचित इन फ्युचर पण होऊ शकतो. व्हायला नको आहे, पण मला एक भीती वाटते की मला आपल्या लोकांची मेंटॅलिटी माहीत आहे आणि आपण आपलं क्रिकेटबद्दलचं प्रेम पण माहीत आहे. भविष्यात असं काय होऊ नये त्याची दखल घ्यायला पाहिजे आणि ते आता गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे, क्रिकेट ऑथॉरिटी जबाबदारी आहे, ते कसे त्याचे फॅन्सला ते लोक ह्या उन्मादला कसं कंट्रोल करायचं. टोटली कमर्शियल टुर्नामेंट आहे आणि त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने किती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं ना ते पण एक वादाचा मुद्दा आहे आणि त्याच्यावर डिबेट व्हायला पाहिजे. गव्हर्नमेंटचा संबंध येतो कुठे का प्रायव्हेट प्लेयर्समध्ये? एक कुठला तरी आपल्या प्रोडक्टला करतात.
बरोबर,
ह्याच्यामध्ये काय आहे, क्रिकेट ऑथॉरिटीजमध्ये जे आहेत ते सगळे पॉलिटिशियन्स आहेत, सगळे उद्योगपती आहेत, ते आपला आपला प्रमोट करायला जातात आणि त्याच्यामध्ये मीडियाचा आता नेक्सस आलाय. मीडिया त्याच्याबरोबर इन्व्हॉल्व्ह झाली आहे, तर चोवीस तास ते दाखवत असतात की रोहित अठरा साल के बाद ऐसा हुआ, विराट कोहली के आंख में आंसू आ गए. ते यंगस्टर्स ते इन्व्हॉल्व्ह होतात, ते पण इमोशनली अटॅच होतात आणि त्यामुळे हे कसा कदाचित असं घडवू शकतो इन फ्युचर पण.
राईट,
उन्माद थांबवायला पाहिजे मुख्य म्हणजे.
नक्कीच. आयपीएल म्हणजे आता आपण तुम्ही हे सगळं सांगितलं, तुमचा तर विरोध आहेच आयपीएल ला की हा हे क्रिकेटच नाही, पण असंख्य कोचेस जे क्रिकेट शिकवतात त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्याकडे जे मुलाला घेऊन आई वडील येतात, आता त्यांचं लक्ष असतं की बाबा आमच्या मुला मुलाने एक तरी I P एलची मॅच खेळावी. पूर्वी तसं नव्हतं, म्हणजे पूर्वी रणजी खेळला पाहिजे, अंडर नाईन्टीन खेळला पाहिजे अशी आई वडील मागणी करायची. आता ते मागणी करतात की तो आयपीएल खेळला पाहिजे, त्याने भले रणजी नाही खेळली तरी चालेल किंवा अंडर नाईन्टीन नाही खेळली तरी चालेल. हा जो बदल झालेला आहे क्रिकेटच्या दृष्टीने तो किती क्रिकेटला मारक ठरणार आहे?
ते तुम्ही जे म्हणतात ते योग्य आहे, म्हणजे बरोबर आहे की पूर्वी आहे ना आपण रणजी ट्रॉफी बघायचो, डॉमेस्टिक क्रिकेटमध्ये लोक खेळायची आणि एखाद्या आपल्या मुलाचं जर खरोखर टॅलेंट असेल तर पालक मेहनत करायची, त्यांची अशी इच्छा असायची रे त्यांनी एकदा तरी मुंबईला रिप्रेझेंट करायला पाहिजे किंवा सौराष्ट्राला रिप्रेझेंट करायला पाहिजे किंवा कर्नाटकला रिप्रेझेंट करायला पाहिजे, तेवढी अपेक्षा असायची. आताचे पालक जे शिवाजी पार्कमध्ये मी कोचिंग बघतो ना, ते लहान मुलांना घेऊन येतात ना, तर त्यांच्या मनात एकच असतं रे की पूर्वी आपण कसं होतं शिक्षणात पण म्हणजे माझ्या मुलगा डॉक्टर व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे, असं आपण एक मध्यमवर्गीय लोकांची एक अपेक्षा असायची की चांगली नोकरी मिळायची किंवा डॉक्टर इंजिनियर व्हायचं. पूर्वी क्रिकेट खेळायचं, नोकरी पण चांगली मिळायची, एक चांगली नोकरी मिळेल, त्याचं लाईफ चांगलं जाईल. आता जे पालक आहे ना ते लहानपणापासून त्या पोराचं मनात असंच टाकतात आणि स्वतःही असं स्वप्न बघतात की माझा मुलगा जर आयपीएल खेळला म्हणजे एखाद दोन वर्ष खेळला ना तर एका आयुष्याची त्याला कमाई होईल, ते इतका पैसा आहे. त्यामुळे त्यांचं टार्गेट असंच आहे की त्यांनी फक्त आयपीएल खेळला, आयपीएल रिप्रेझेंट केलं तरी चालेल, देशाला रिप्रेझेंट केलं किंवा स्टेटला केलं नाही केलं हे वेगळं भाग आहे, परंतु फक्त आयपीएल रिप्रेझेंट केलं तर आपलं फ्युचर चांगलं जाईल, आपल्याला पाच दहा पंधरा वीस कोटी रुपये मिळणार आणि आपलं फ्युचर आयुष्य चांगलं जाईल. की टोटल एक कमर्शियल ऍस्पेक्ट आला आहे या अख्खी टुर्नामेंटला. चिअर्स गर्ल्स नाचत असतात आणि आपण टीव्हीवर बघतो ना हे अख्खामध्ये आपले मॉन्स मेन जे स्पॉन्सर्स आहे आता ते अर्धे तर बेटिंगचे ऍप्स आहेत, म्हणजे तुम्ही लाईव्ह टेलिकास्ट बघता ते बेटिंग ऍप्समध्येच आहे. बेटिंगचा ऍप्स जर आपण बघितलं तर काय आपण आपल्या पुढच्या पिढीला संस्कार देतोय.
बरोबर,
ड्रीम इलेव्हन मी आता वाचलं कुठेतरी, या तीन चार जे ऍप्स आहे ना त्यांचे या वर्षाचा आयपीएल मुळे प्रॉफिट सातशे आणि आठशे आठशे कोटीचा वर प्रॉफिट गेलेला आहे.
बरोबर,
आपण एका इनडायरेक्टली एका जुगारचा प्रोत्साहन देतोय किंवा असं जे खेळ आहे, काही लोक म्हणतात आयपीएल आहे मी त्याच्यामध्ये जाणार नाही, फिक्स असो नसतो त्याच्यावर मी बोलू शकत नाही, जे क्रिकेट आहे तेव्हा, पण ऍटलिस्ट बेटिंग ऍप्स काय आहे, आपली मुलं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. तरुण मुलगा असतो एक चौदा वर्षाचा, पंधरा वर्षाचा, वीस वर्षाचा, ते बॅटिंग ऍपमध्ये ओढला जातो, मग तिथे तमाशा क्रिकेट चालू असेल, चिअर्स गर्ल्स नाचत असतात, कधी तुम्ही जिंकले तर तुम्हाला पैसे मिळतात, पण लाखो लोकांचे पैसे जातात पण ना. तेच खरोखर हे आता खूप सिरियस पॉइंट आहे आणि मोठ्या मोठ्या चॅनलने हा विषय घेऊन याच्यावर डिबेट करायला पाहिजे की आपण हे आपला उन्माद कुठे थांबवायचा.
आणि एखादी टुर्नामेंट किती कमर्शियल व्हायला पाहिजे त्याच्यावर पण एक डिबेट व्हायला पाहिजे आणि ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटनी त्याला किती सपोर्ट करायला पाहिजे, आपली स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटनी त्याला किती सपोर्ट करायला पाहिजे, आपल्या मीडियानी त्याला किती सपोर्ट करायला पाहिजे. आपल्या मीडियाचा तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. काही दिवसापूर्वी जाता म्हणजे तीस एकतीस मे आणि एक जूनला आपण एशिया ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप होती साऊथ कोरियामध्ये, त्याच्यामध्ये आपल्या इंडियन्स लोकांनी अभूतपूर्व असं यश मिळवलंय. कधी नव्हतं असं खेळमध्ये आपण गोल्ड मेडल जिंकलोय. आपण आठ गोल्ड मेडल, दहा सिल्वर मेडल आणि टोटल काही एक एकवीस का एकतीस मेडल्सनी आपण दुसऱ्या स्थानावर आलो आहे. जे चायनानंतर आपण सेकंड नंबरला आहोत. जपान आणि साऊथ कोरियाला मागे टाकून इंडिया दोन नंबरला आली. त्याची बातमी एक छोटीशी केली आणि ते विसरून गेले. पण आयपीएल ची बातमी ते चोवीस तास चालवतात. ऑक्शनच्या दिवशी तुम्ही बघा ना, ऑक्शनला चार तास ते ऑक्शन, ये इतने में बिक गया, इतने में बिक गया, ऐकायला लाज वाटते. क्या बिक गया बिक गया आपल्याला गया, हे इतक्याला विकला, हे इतक्याला विकला. ते ऑक्शन का दाखवायला पाहिजे? एक प्रायव्हेट टुर्नामेंट आहे, तुम्ही त्याचा स्कोर दाखवा. एंड ऑफ the day तुमची ज्या स्पोर्ट्सची न्यूज असेल त्या स्पोर्ट्स न्यूजमध्ये कव्हर करा. पण चोवीस तास हे न्यूज कव्हर करण्यासाठी काय नाहीच आहे. ह्याच्यामध्ये देशाला काही प्राईड मिळत नाही. हे असं नाही आहे की ऑलिम्पिकमध्ये तुम्ही गोल्ड जिंकून आले किंवा वर्ल्ड कप जिंकून आले किंवा देशाचा भारताचा झेंडा तुम्ही बाहेर कुठे खरोखरच हे करून आले असतील की इंडियाचं नाव रोशन झालं आहे, इंडिया नंबर वनला गेली, गोल्ड मेडल मिळाला, सिल्वर मिळाला आणि आपण हे सगळं करतो. तर एकदा मी मानू शकतो की बाबा मीडियाचं ते कर्तव्य आहे की आपलं हे खेळ दाखवावा. पण इथे कुठली तरी टीम दरवर्षी एक एक जिंकत असते. गेली पंधरा अठरा वर्ष हे चाललं आहे. आपण तर सगळ्यांना माहित आहे कोणी सुरू केलं. एक व्यापारी ललित मोदींनी त्यावेळी सुरू केलेली ही टुर्नामेंट आहे. त्यानंतर केरळाच्या टीम, पंजाबच्या टीम नंतर काय प्रॉब्लेम झाला ते सगळ्यांनी बघितलंय. सुंदर लेट सुनंदा पुष्करचं पण त्यामुळे कदाचित पुढे काय झालं ते सगळ्यांनी लोकांनी पाहिलंय. कदाचित डायरेक्ट इन्व्हॉल्व नव्हती, पण ते connected to all this. Kerala team मधनं ते प्रॉब्लेम सुरू झालेला. ललित मोदी इंडिया सोडून गेले, विजय माल्या इंडिया सोडून गेले आणि काल विजय माल्या तिकडनं ट्विट करताय, I am happy, मी या टीमला बनवलंय, विराटला मी जाणलं, डिव्हिलियर्सला मी जाणलं. तो जे देशामधला फ्रॉड करून गेलेला माणूस आहे तो बाहेरच्या देशामध्ये इथून ट्विट करतो, त्याच्यावर कोणा डिस्कस करत नाही की बाबा पैशाचं काय, तू देशाच्या पैशाला चुना लावून गेलेला आहे, पैसे कधी परत मिळणार. असा लोकांना स्टेट गव्हर्नमेंटनी काय एनकरेज करायला पाहिजे.
खरंय.
आणि दुसरं मी एक सांगतो, हे बघा, हे नेग्लिजन्स आहे, मी राजकारण आणत नाहीये, सगळ्या ठिकाणी होत असतं. आता सीतारामय्यांनी एवढं लाईटली घेतलं, ते काय बोलले, अरे कुंभमध्ये पण असं स्टॅम्पेड झालेलं. अरे कुंभ हे चौदा वर्षांनी होणारी एक मोठी, करोडो लोक जिथे इन्व्हॉल्व होतात, आपला सनातन धर्माचं एवढी मोठं ते उत्सव होतो, त्याच्यामध्ये पण व्हायला नको होतं, ते लोक रिस्पॉन्सिबल आहे. पण त्याच्याशी तुम्ही कम्पेअर करून आता पळवायचं वाट बघताय. काही महिन्यापूर्वीच तेलंगणामध्ये पुष्पा टू पिक्चरचं एक रिलीज होतं, प्रमोशन होतं, त्यामध्ये त्याचा जो मेन ऍक्टर होता अल्लू अल्लू अर्जुन, तर तो तिथे तेलंगणाला गेलेला, तर तेलंगणामध्ये काँग्रेसचीच गव्हर्नमेंट होती आणि तिथे लोकांचं एवढं, आपल्या इथे क्रिकेट आणि फिल्म ह्याचं क्रेज हे देवासारखं असतं, म्हणजे आपण धर्म मानतो, त्याच्यामध्ये आपण त्याचे फॅन्स असतात, प्रत्येक जण त्याला भगवान मानतो. त्याच्यामध्ये एक बाईचा मृत्यू झाला तर अल्लू अर्जुनला ते लोकांनी अरेस्ट केलेलं. तिथे पण तेलंगणामध्ये काँग्रेस गव्हर्नमेंट होती, त्याच्यामध्ये पण काय प्रेक्षकाचा त्याच्या डायरेक्ट अल्ला अल्लू अर्जुनचा काही संबंध नसतानाही त्याला अरेस्ट केलं. इथे तर डायरेक्ट स्टेट गव्हर्नमेंटनी, इथे डी के शिवकुमारनी कर्नाटकाचा झेंडा त्याच्या हातात दिलेला विराट कोहलीचा, मग ते आपल्या सेंटिमेंटचा गैरफायदा करायला गेले, सिक्युरिटीकडे बघितलं नाही. आणि सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे सर्वात वाईट आहे, मी कधीही माफ नाही करणार विराट कोहलीला आणि कुठल्याही गव्हर्नमेंटला, म्हणजे कर्नाटकाची काँग्रेस गव्हर्नमेंटला, की ही न्यूज आली साडेचार पाच का पाच साडेपाच वाजता. हे न्यूज आजच्या सोशल मीडिया जमान्यामध्ये डी के शिवकुमारला माहीत नसेल किंवा विराट कोहलीला माहीत नसेल तर होऊ शकत नाही. पाच दहा मिनिटात ही बातमी प्रत्येककडे पोचलेली, तरी या लोकांनी सेलिब्रेशन चालू ठेवलं. तर थोडी जरी संवेदना ठेवायला पाहिजे. आपल्या बिल्डिंगमध्ये आपल्या घरात काय फंक्शन असताना एखादं मृत्यू कोणाचं झालं तर आपण लाईट्स बंद करतो, रेडिओ बंद करतो आणि सिम्पलमध्ये ते सेरेमनी करून घेतो. तिथे सेलिब्रेशन चालू होतं आणि ते डिफेंड करताय, ह्याच्यापेक्षा वाईट काहीच असू शकत नाही.
नक्कीच नक्कीच, याच्यापेक्षा वाईट काहीच असू शकत नाही. आणि या सगळ्याची सुरुवात जी झाली आहे ती आयपीएल मुळे झालेली आहे. आयपीएल हे भारतीय क्रिकेटसाठी फार काही करू शकणार नाही, पण आयपीएल मुळे मुलांना, तरुणांना सट्ट्याची सवय लागते. अशा प्रकारे उन्माद होऊन त्यामुळे मध्ये माणसं मरण्याचं प्रकरण पुढे आलेलं आहे. आणि त्याही पेक्षा प्रांतवाद जो व्यावसायिक कमर्शियल लोकांसाठी घडवला जातो, तर या सगळ्या बाबी याच्यातून पुढे आलेल्या आहेत. आणि ही घटना दिसते तितकी सोपी नाहीये. कांतीबाईंनी आपल्याला या घटनाच्या घटनेच्या मुळाशी जाऊन त्याचे कांगोरे उलगडून सांगितले. आता अशा आयपीएल मध्ये आपण किती गुंतायचं हे प्रेक्षकांनी ठरवायचं आहे. खरंच त्यामध्ये गुंतायचं का की त्यापासून लांब जायचं, हा प्रत्येकाच्या सतसत विवेक बुद्धीचा प्रश्न आहे. कांतीबाई आपल्या या शो मध्ये आले आणि त्यांनी आपल्याशी गप्पा मारल्या, त्यामुळे कांतीबाई आपले खूप खूप आभार.
नमस्कार.
मंडळी, हा व्हिडिओ lakshyavedh तसंच माझं दुसरं चॅनल आर्यावर्त या दोन्ही चॅनलवर प्रसिद्ध होणार आहे. आ-, lakshyavedhला तर तुम्ही प्रेम दिलंच आहे, lakshyavedhलाही सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे आर्यावर्त चॅनलही चॅनललाही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.